जीव गोठवणाऱ्या थंडीत युनिटी ऑफ ह्युमॅनिटीचा मायेचा हात. राहुरीत कडाक्याच्या थंडीत थरथरणाऱ्या निराधारांसाठी Unity of Humanity Social and Educational Welfare Society देवदूत ठरली आहे. कृपा वृद्धाश्रमाच्या सहकार्यानं संस्थेनं आज राहुरी परिसरात गरजू नागरिकांना उबदार कपडे वाटप करून माणुसकीची ऊब दिली. मौलाना मुजम्मिल, मौलाना शहाबाज, अफ्फार शेख, शाहबाज शेख, आरिफ शेख, डॉक्टर अतिक खान, समीर सय्यद, अर्शद शेख, वसीम सय्यद यांच्यासह सर्व सदस्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. पांघरून मिळताच अनेक वृद्ध आणि माता भगिनींच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू उभे राहिले. संस्थेनं सांगितलं की थंडीनं त्रस्त प्रत्येक बांधवासाठी ऊब आणि मायेचा हात देत राहणे हेच त्यांचे ध्येय. राहुरीत आज मानवतेची ही ऊब सर्वांच्या हृदयात पोहोचल्याचं चित्र दिसलं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.